जत येथे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अध्यक्षतेखाली जत तालुक्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजना आणि विस्तारित म्हैसाळ योजना संबंधित सर्व विभागांची बैठक आयोजित करण्यात आली होती. आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीस म्हैसाळ योजनेचे अधीक्षक अभियंता सांगली पाटबंधारे मंडळ, कार्यकारी अभियंता ताकारी म्हैसाळ उपसा सिंचन व्यवस्थापन विभाग, कार्यकारी अधिकारी म्हैसाळ पंपगृह विभाग क्रमांक दोन सांगली, कार्यकारी अभियंता सांगली पाटबंधारे मंडळ, जिल्हा जलसंधारण अधिकारी मृद आणि जलसंधारण अधिकारी जिल्हा परिषद सांगली, जिल्हा जलसंधारण आणि उपवन संरक्षक कुपवाड वन विभाग सांगली यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी सध्या सुरू असलेल्या म्हैसाळ योजनेच्या पाणी वितरणावर चर्चा करण्यात आली. तालुक्यातील कार्यक्षेत्रातील सर्व गावातील शेती ओलिताखाली आल्या पाहिजेत, तसेच सर्व गावांना पाणी मिळण्यासाठीचे नियोजन करून नियोजनाप्रमाणे शेवटच्या गावापर्यंत ते हेडकडे पाणी मिळण्यासाठी नियोजन केले जावे. तसेच येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये टंचाई स्थिती मोठ्या प्रमाणावर जाणवू शकते, त्याकरता टंचाईच्या अनुषंगानं आवश्यक ते तलाव आत्ताच भरून घेण्याबाबत आदेश दिले. तसेच वळसंग, शेडाळ, दरीकोणूर आणि अमृतवाडी आणि परिसरातील गावांना पाणी आजच्या आज पाणी सोडण्यात यावे असे सांगितले. विस्तारित म्हैसाळ योजनेच्या वितरण व्यवस्थेचा वस्तुनिष्ठ त्या गावामध्ये जाऊन सर्वे करून तालुक्यातील सर्व विभागाकडील तलाव, बंधारे, छोटे तलाव, पाझर तलाव, साठवण तलाव विस्तारित म्हैसाळ योजनेच्या वितरण नलिकेत जोडण्यात यावेत. जलसंधारण विभागाकडील सर्व प्रस्तावित तलावांच्या जागा पाहणी करून तोही भाग विस्तारित म्हैसाळ योजनेस जोडण्याबाबत कारवाई करण्याचे ठरले. म्हैसाळ आणि विस्तारित म्हैसाळ योजनेच्या शेतकऱ्यांच्या भूसंपादनाची भरपाई तातडीनं देण्यात यावी. वळसंग येथील भोसले तलावाचे पाझर तलावाचे साठवण तलावात रूपांतर करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी आदी विषयांवर या बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या सर्व वरिष्ठ अधिकारी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेश प्रतिनिधी आप्पाराय बिरादार, जत तालुका अध्यक्ष बाबासाहेब कोडक, सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सुजय नाना शिंदे, युवराज निकम, भूपेंद्र कांबळे यांच्यासह मोठा शेतकरी वर्ग उपस्थित होता.
नाही नाही, सगळ्याच विभागाने द्यायचं. जे काय तुमचे सात विभाग आहेत, ते जिल्हा परिषद असू दे किंवा स्टेटचे असू दे, कोण आलेत का सगळे?
हम्म ते परत असं नको.
ऐकताय ना सगळेजण? त्या सगळ्या विभागाने यांच्याकडे तुमच्या जे काही छोटे पाटबंधारे केटीवेर असतील ते सगळे यांची यादी द्यायची. वन विभाग, वन विभाग तुम्हाला तेवढ्यासाठी बोलवलंय.
बस.
सगळ्यात मोठा क्वांटम तुमचा आहे,
हां सर.
सगळ्यात मोठे तलाव तुमच्या इथं होऊ शकतात.
बरोबर.
तुमचे जे प्रस्तावित जे तलाव आहेत, जे आम्ही सुचवलेले आहेत, त्याचं सुद्धा आकडेवारी काढून यांच्याकडे पोचली पाहिजे.
हां. बरं. देतो. अजून देतो.
आणि जे प्रस्तावित करणार आहेत ते बी द्या म्हणतोय मी.
देतो देतो.
ज्या आता येळदरीच्या तिथली साईड आहे, कोळगिरीच्या तिथली साईड आहे, तुमची सोरडीच्या तिथली साईड आहे, त्याच्यानंतर मुचंडीच्या तिथली तुमची साईड आहे, या सगळ्या साईडचं प्रस्तावित करून सुद्धा त्याचं एक सुद्धा क्वांटम काढा.
हो सर. हां. बरोबर. हां.
नसेल तुमच्याकडे ती यंत्रणा नसेल तर ह्यांचा हे घ्या, हे सुतार साहेब तुम्ही ते बघून घ्या.
दादा, बहात्तरच्या पूर्वीचे पाझर तलाव पंचायत समितीकडे नोंदी नाही.
ते तेच नाही ना,
त्या गावाकडनं ग्रामपंचायतीकडनं तुम्ही मागणी माहिती मागून घ्या, ज्या गावात पाझर तलाव आहे.
ते तो एक सगळ्यात मोठा विषय आहे बरं का. म्हणून मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की दुष्काळात जे काही ई जी एस मधनं झालेले जे तलाव आहेत, पाझर तलाव, त्याची लिस्ट आज अखेर तुम्ही कुणी दिलेलं नाही आणि तुमच्याकडे बी नाही असं मला वाटतं. जसं आमचे अध्यक्ष म्हणतात तशीच आहे परिस्थिती. त्याची प्रत्येक.